अंबरनाथमध्ये महिलांना उद्योजक बनवण्यासाठी कार्यशाळा उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर यांच्या वतीने आयोजन. प्रकाश मोहिते यांनी केले महिलांना मार्गदर्शन. आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, पवन वाळेकरांची उपस्थिती. अंबरनाथमध्ये शिवसेनेकडून महिलांना उद्योजक बनवण्यासाठी उद्योगावर बोलू काही या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर यांच्या माध्यमातून या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ पश्चिमेच्या मेठलनगर विठ्ठल मंदिरात ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत महिलांना व्यवसाय करून स्वयंपूर्ण कसे होता येईल याबाबत प्रेरणादायी वक्ते प्रकाश मोहिते यांनी महिलांना मार्गदर्शन केले. नोकरी आणि व्यवसायातील फरक, व्यवसायाचे प्रकार, सध्या चालणारे उद्योग, व्यवसाय कसा उभारावा, मार्केटिंग यासंबंधी या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेत महिलांना मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या कार्यशाळेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनीही कौतुक केले. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, महिला उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर, महिला शहर संघटक मालती पवार, उपशहर संघटक अनिता लोटे, रेखा करंजुले, पवन वाळेकर, आकाश वाळेकर, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप लोटे, प्रकाश वाळुंज यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जे संघटक मीनाताई वाळेकर यांच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण करण्यासाठी आज उद्योजक बनण्यासाठी महिलांना त्यांनी आज या ठिकाणी कार्यशाळाचं आयोजन केलं होतं. जवळजवळ 500 ते 550 महिलांनी या ठिकाणी भाग घेऊन एक चांगला कार्यक्रम जे यशोदाचे मार्गदर्शक प्रकाश मोहिते सरांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. महिलांसाठी खूप महत्त्वाचा सबलीकरणाचा, मजबूतीकरणाचा आणि त्यांना एक उद्योजक बनण्याचा कार्यक्रम आज मीनाताई वाळेकर यांनी ठेवला. त्यांचं मी खूप खूप अभिनंदन. असाच कार्यक्रम आपल्या अंबरनाथमध्ये व्हावा हीच सर्वांच्या इच्छा त्या आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करतात.